सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर ताईने बघा स्वामींची मूर्ती आपल्याकडे बुक केलेली आहे. तर स्वामींची बघा कमंडलू पादुकवाली मूर्ती घरामध्ये सुद्धा एक होती आणि ह्याचा एक अनुभव आहे बरं का खूप मोठा, कारण त्याची माझ्या घरामध्ये न कळत का होईना पूजा व्हायची, पण ताईंनी पण शॉपमध्ये तीच बुकिंग केली आणि आज घरीसुद्धा तेच स्वामी आहेत. तर स्वामींचा बघा नित्य ताईंना अभिषेक करून ही पितळेची मूर्ती देणार आहे, कारण स्वामी माझ्या घरामध्ये गेल्या तीन महिन्यापासून विराजमान आहेत आणि सेवासुद्धा करून, कारण जास्त नाही पण दिवा अगरबत्ती मी त्यांना रोजच लावत असते. आणि योग बघा ना की ताईंनी सुद्धा कमंडल आणि पादुकवाली स्वामींची मूर्ती घेतलेली आहे. तर स्वामींची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी अभिषेक करण्यासाठी ताई कसा करावा असं भरपूरशा ताई विचारतात. तर बघा तुम्ही अगोदर हळदी कुंकू वगैरे ताटाला लावून घ्या किंवा स्वस्तिक काढा किंवा तुमच्याकडं जर म्हणजे ओम काढायचं असेल तर तुम्ही ओमसुद्धा काढू शकता ताटामध्ये. तर अगोदर काय करायचं आपल्याला स्वामींना गंध लावायचा आहे. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. कारण घरी असल्यामुळं मी अभिषेक करते बरं का, कारण शॉपमधल्या मूर्त्यांचा अभिषेक मी करत नाही, फक्त पूजा करून देते. आता स्वामी माझ्या घरी एवढ्या दिवस झालं विराजमान आहेत आणि स्वामींची सुद्धा काहीतरी इच्छा असावी ताईंची, आणि ताई अचानक आल्या, पैसे देऊन गेलेले आहेत आणि म्हटलं की ताईंच्या हातून पूजा करून मी मूर्ती घ्यायला येईल. मग बघा एवढा विश्वास आणि कुठंतरी स्वामींना त्यांच्याच घरी जायचं असेल असं वाटलं, कारण स्वामींची बघा ही कमंडल पादुकावाली मूर्ती फक्त आपल्याकडे ह्या थोड्याच मूर्त्या अवेलेबल आहेत बरं का, कारण ही मूर्ती खूप रेअर आहे आणि मिळत नाही बरं का, आणि खूप छान यांची भाव वगैरे खूप छान आहेत बरं का. तर स्वामींना अभिषेक घालायचे तुम्हाला, तुम्ही पंचामृत घालू शकता दुधाने. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. त्याच्यानंतर आता मी दुधाचा अभिषेक घालते स्वामींना. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. तुम्ही एकशे आठ वेळा किंवा अकरा वेळा स्वामींना पंचामृत किंवा दुधाचा अभिषेक घालू शकता. आणि तुम्ही ज्या आपल्याकडे मूर्ती आहेत मार्बलच्या त्याच्यासुद्धा तुम्ही अभिषेक पंचामृतचा पाण्याचा घालू शकता. आता वरदहस्त स्वामींच्या भरपूर मूर्त्या. मला स्वामींना घेऊन शॉपवरती जायचं आहे, त्याच्यामुळं मी थोडक्यात स्वामींचा अभिषेक केलेला आहे. तर ताई त्यांच्या घरी विधिवत प्राणप्रतिष्ठा करतीलच. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. तर स्वामींना बघा मी अत्तर लावते आणि हे अत्तर जे आहे तुम्हाला पण हिन्याचं हिना अत्तर कस्तुरी अत्तरसुद्धा मिळेल. तर स्वामींना अत्तरसुद्धा आपण लावूया.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा स्वीकार करून घ्या. तुमचा कृपा आशीर्वाद सर्वांना मिळू दे. सर्वांवरती तुमची कृपा अशीच राहू दे माऊली. आता स्वामींना आपण नैवेद्य दाखवूया आणि त्याच्यानंतर आता स्वामींना मला शॉपमध्ये घेऊन जायचं आहे, कारण ताईंच्या स्वामींची पूजा झालेली आहे आणि ताईने बुकिंग केली होती एक तीन दिवसापूर्वी. तर खूप सुंदर असा अभिषेक झाला आहे. ताई कमेंटसुद्धा करतील बरं का, कारण कसं आहे दुकानामध्ये त्यांनी ही मूर्ती बुक केली होती, पण हे स्वामी माझ्या घरी कित्येक दिवस झाले विराजमान आहेत. तर एक स्वामींची इच्छा असेल, तेज बघू शकता, चेहऱ्यावरचं तेज भाव तुम्ही बघू शकता स्वामींच्या. कारण कसं असतं माहिती आहे का, आपण जसं देवाला बघू अगदी देव तसा आपल्याला त्या स्वरूपात दर्शन किंवा प्रचिती देत असतात बरं का. आणि स्वामींचे अनुभव प्रचिती खूप आहे. आता मी तुम्हाला माहिती आहे ह्या गणपती बाप्पांची दोन आदिमाया आदिशक्ती रूपात आई साहेब आणि इथं लड्डू गोपालजी आहेत. पण हे लड्डू गोपालजी मला वृंदावनवरून भेट आलेत बरं का. एका बघा ताईंनी मला हे भेट, म्हणजे ताई म्हणण्यापेक्षा काकू आहेत पासष्ट वर्षाच्या, त्या माझे चॅनल बघतात वृंदावनमधून, त्यामुळे त्यांनी कपड्यासोबत मला ते भेट दिलेले आहेत. आणि कसं आहे आता त्यांनी एवढं त्यांची इच्छा असेल की बाबा सेवा शीतल करून करून घ्यावी म्हणून ते माझ्यापर्यंत आलेले आहेत आणि मी स्वतः त्यांची सेवा मनोभावी करते. तर असं छानसं बघा आपण स्वामींचा अभिषेक केलेला आहे. त्याचबरोबर बघू शकता अष्टलक्ष्मी दिव्याची रोज माझ्या किचनमध्ये मी पूजा करते बरं का. तर तुम्ही उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला लावू शकता. आणि हा अष्टलक्ष्मी दिवा जो आहे तुम्ही बघू शकता, ह्याच्यावरती सुंदर असे बघा मोर आहेत आणि अगदी होलसेल सतराशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला हा अष्टलक्ष्मी दिवा आपल्याकडे मिळणार आहे. ज्या ज्या ताईंना सुंदर असा बघा अष्टलक्ष्मी दिवा आणि ज्या ज्या ताईंना सेवा करायची आहे ते लवकरात लवकर मेसेज करा. तर आता धूप जो लावला आहे मी तो गुलाबाचा लावलेला आहे. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही रात्राणी अगरबत्तीसुद्धा मी सेवेमध्ये लावते, कारण माझी रोजची पूजा आता बघा माझी आंघोळ झालेली आहे. तर रोजची पूजा माझी अशी होते, इथून सुरुवात होते माझ्या पूजेची, कारण अन्नपूर्णा माझ्या किचनमध्ये डायनिंग टेबलवरती विराजमान आहेत आईच्या रूपामध्ये. आणि हे दोन गणपती बाप्पा आहेत हे तर माझ्या कायम तुम्ही बघताय माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असतील. तर अशी आजची सेवा झालेली आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. तर गजरे वगैरे फुलहार खूप छान प्रकारे आपण आईसाहेबांना घातलेलेच आहेत. तर आपण एक गुलाबाचं फूलसुद्धा आदिमाया आदिशक्ती स्वरूपामध्ये आईसाहेबांना घालूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर ताई तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर कमेंट छानशी करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.